राहुरी तालुक्यातील चिंचविहिरे येथील केमन सेवन साबुदाणा कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर सात एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्यानं दर्शन दिल्यानं सीसीटीव्हीत कैद झालाय. याबाबत वन विभागाला कल्पना देण्यात आली होती. वन विभागाच्या उदासीन धोरणामुळे संबंधित अधिकारी फिरकले नाही. शनिवार बारा एप्रिल रोजी रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी पुन्हा दर्शन दिल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत समजलेली माहिती अशी की, राहुरी तालुक्यातील चिंचविहिरे शिवारात वर्धमान लोढा यांच्या मालकीची केमन सेवन साबुदाणा कंपनी असून या कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर बिबट्या येत असल्याचं सीसीटीव्हीत कैद झालंय. सात एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्या प्रवेशद्वारासमोर आला होता. त्यानंतर पाच दिवसांनी शनिवारी बारा एप्रिल रोजी रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी पुन्हा बिबट्या प्रवेशद्वारासमोर आल्याचं सीसीटीव्हीत कैद झालं. या परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं लोढा यांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना कळविलं होतं, परंतु वनविभागाचे अधिकारी फिरकले सुद्धा नाही. या भागात सातत्यानं बिबट्याचं दर्शन होत असल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. सलग दोन वेळेस बिबट्या सीसीटीव्हीत कैद झाल्याचं वनविभागास दाखविण्यात आलंय, परंतु वनविभागाच्या उदासीन कारभारात सुधारणा होत नाही. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट देण्याची तसदी घेतली नाही. राहुरी तालुक्यात दोन ठिकाणी बिबट्याचे दोघांच्या नरडीचा घोट घेतल्याच्या घटना ताज्या असताना वन विभागाचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.